नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी सर्वसामान्य जनमताची पाणी घागर रे गोपाला गोकुळाष्टमी नंतर नाशिक मध्ये दहीहंडी उत्सवाची धूम पाहायला मिळते शहरात विविध ठिकाणी दहीहंडी उत्सव सुरू असताना पंचवटी मधील मालवीय चौक इथेही आमदार राहुल डिकले युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांनी भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं आकर्षक विद्युत रोषणाई तरुणाईला नाच करायला लावणारं संगीत आणि विशेष म्हणजे सात थर लावणारे गोविंदा पथक हे या दहीहंडी उत्सवाचं वैशिष्ट्य होत प्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल डिकले माजी नगरसेवक उल्हास धनवटे माजी उपमहापौर गुरमीत बग्गा नामको बँकेचे संचालक देवेंद्र पटेल सागर दिघोळे खंडू बोडके अजय बागुल शंभू बागुल मामा राजवाडे प्रवीण भाटे अविराज सानप सचिन कदम गणेश सूर्यवंशी मोनित निकम इगतपुरीची शान असलेला श्रीसंग्राम गोविंदा पथकातील गोविंदा आणि दही अंडी प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आयोजक राहुल डिकले युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या इगतपुरीमध्ये श्री संग्राम गोविंदा पथकानं सात थरांची सलामी देत दही अंडी फोडण्याचा मान मिळवला यानंतर आमदार राहुल डिकले यांच्या हस्ते श्री संग्राम गोविंदा पथकाला मानाची ट्रॉफी देण्यात आली आयोजित करण्यात आलेल्या आजच्या वेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा आणि आपल्या सर्वांच त्यातल्या टिटोली इलाखीवरून आलेल्या गोविंद स्वागत करतो खर तर मयूर भाईचं मी आभार मानेल अभिनंदन करेन की फक्त एक वर्ष दयांडी न करता त्यांनी ही परंपरा म्हणून आता सुरू केली आहे आणि तिसरं चौथा वर्ष हे आहे आहे इंडी उत्सव यशस्वी होण्यासाठी जगदंबा मित्रमंडळ एसडीएम ग्रुप एसबीएम ग्रुप यांनी विशेष मेहनत घेतली तसंच श्री सरदार रास्ते आखाडा तालीम संघ श्री शनी चौक मित्रमंडळ सायबा फाउंडेशन वाघाडी तालीम संघ नागेश्वर मित्रमंडळ या मंडळांनी विशेष मेहनत घेतली